नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. ॲक्च्युली खूप आधी व्हिडिओ बनवायला पाहिजे होता, बट खरंच खूप लेट झालं. कारण त्याचं कारणही असं की एवढ्या सगळ्यांच्या लोकांच्या डोळ्यातलं पाणी बघून अक्षरशः मी खरंच खूप रडले, कारण ते नातं माझ्याही लहानपणापासून होतं. कारण आम्हीही त्या हत्तीणीलाच म्हणजेच आपल्या लाडक्या माधुरीला, महादेवीला आम्ही तिच्याबरोबर तिच्या सोंडेत बसले, तिच्याबरोबर फोटो काढले, त्याची नातं आमच्याही जुळलेलं आहेचच. तर ॲक्च्युली एका कोल्हापूरकरांसाठी किंवा एका नांदणीकरांसाठी किंवा इथल्या आसपास जवळ असणाऱ्या जैन लोकांसाठी तो एक काळजाचा विषयच आहे. पण जे आत्ता तुम्ही न्यूज अलीकडे सगळ्यांनी बघताय ना, तर हे खरंच चुकीचं झालंय असं तुम्हालाही वाटतंय का? कारण का की जगात एवढ्या हत्ती आहेत, पण आम्हाला तुम्हाला आमचीच का हत्तीने हवी होती? हां, बरं चला, सरकारचा एक अहवाल आला, डॉक्टरांचा अहवाल आला की त्यामध्ये त्या हत्तीनी सेफ नाही आहे त्या जागेमध्ये, तिच्या पायाला दुखापत झालेली आहे, असे काय काय भरपूर रिपोर्ट्स वगैरे निघाले. पण एवढं एक सरकारला एक विनंती आहे, तुम्ही गाव लेवलला या, त्या गावात सगळ्यांच्या घरामध्ये जाऊन चौकशी करा की त्या हत्तीणीने कधी लोकांना त्रास दिलेला आहे की लोकांनी त्या कधी हत्तीणीला वगैरे त्रास दिलेला आहे. एक फक्त कमेंट असू दे किंवा एक तक्रार असू दे त्याबद्दल की असं तुम्हाला कधी कुठेच 35 वर्ष गेले, 35 वर्ष तुम्हाला तो एक कधी तक्रार कुठे नोंदवलेली तुम्हाला दिसणार नाहीये. कारण तो विषय खरंच खूप काळजाचा आहे आणि एवढ्या लोकांना त्रास देऊन किंवा एवढ्या लोकांच्या डोळ्यात पाणी येते, अक्षरशः त्या हत्तीने सुद्धा जाताना डोळ्यात पाणी आणून ती गेली, तिचं जायची इच्छा नव्हती. किती वेळा तरी तो व्हिडिओ बघा तुम्ही, पाय पुढे पाठीमागे पुढे पाठीमागे घेते ती, पाठीमागे पाय येत होता तिचा. जाता जाता ती अख्ख्या नांदणीकरांना किंवा अख्ख्या कोल्हापूरकरांना ती आशीर्वाद सुद्धा देऊन गेली. तिलाही काहीतरी वाटत असेलच ना. ती गेली 35 वर्ष इथल्या लोकांच्या मध्ये आहे, ती पंचकल्याण पूजेमध्ये आहे. ॲक्च्युली तसं बघायला गेल्यावर तिच्यावरती खूप छान संस्कार सुद्धा झालेले आहेत जैन धर्माचे. सगळ्या कार्यक्रमामध्ये किंवा सगळ्या गणपती उत्सव सुद्धा असू दे किंवा सगळीकडे कर्नाटकमध्ये सुद्धा ती फेमस आहे. कधीच कुठल्या गोष्टीचं एक तक्रार सुद्धा नाही. बरं का म्हणजे आत्ताच ह्या गोष्टी तुम्हाला ह्या सगळ्या जाणवत आहेत? एवढ्या लोकांनी तक्रार करतायत ना, तर त्या लोकांचा तरी विचार करावा ना. खरंच एक सरकारला विनंती आहे की आम्हाला आमची माधुरी परत द्या. जो काही खर्च आहे ना तो परत आणण्याचा आम्ही कोल्हापूरकर सगळ्यांनी उचलू, पण खरंच एकदा आम्हाला एक चान्स द्या आणि आम्हाला आमची माधुरी परत करा. जैन धर्मामध्ये ना की छोट्या किड्यांना मारणं सुद्धा पाप समजलं जातं किंवा परवानगी तर दूरचीच गोष्ट आहे, कारण आम्हाला ती छोटा किडा मारणं म्हणजे खूप जीवावर येतं. तुम्ही एवढं सरकारला एक विनंती आहे की खरंच त्या हत्तीनीला आम्ही त्रास देऊ शकू का? विचार करा ना की कसं आम्ही त्या हत्तीनीला त्रास देऊ शकतो किंवा ते कसं अनसेफ असेल. खूप छान सेफ होती ती हत्तीनी. नक्की एकदा सरकार विचार करा आणि आम्हाला आमची हत्तीनी खरंच परत करा.